अहो लाडक्या बहिणींनो, केवायसी झाली आहे ना? नाही येते, दिसत नाही. ज्यांची ज्यांची झाली आहे परत देणार मी. शिवसेना नाही झाली वाटतं केवायसी. मागच्यांची झाली नाही का? चालू आहे आता, 4 दिवसच आहेत, 18 तारखेपर्यंत होणार आहे. आवाज नाही दिला तर नाही होणार. आवाज आला पाहिजे परत. वीणा आगे बढो. हे बाल आता होणार, आता सगळ्यांच्या केवायसी होणार आणि 3-3 हजार रुपये पण येणार. बरं, मी इथे कुठल्याही प्रकारचं भाषण किंवा काही देण्यासाठी आलेली नाहीये. मी फक्त महिलांकडनं एक मदत मागायला आली आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पॅनल सिस्टम आहे. पॅनल सिस्टम म्हणजे प्रत्येक घरातल्या वोटर्सला 3 वोट करायचे. एका पेटीत 2 धनुष्यबाण दाबायचे, दुसऱ्या पेटीत 1 धनुष्यबाण दाबायचे. आता महिलांकडे एवढी ताकद आहे ना, तुम्ही स्वतःला कमी समजू नका. महिलांना जर लाख ठरवलं ना महिलांनी तर 5,000 सुद्धा महिना चालू शकतात आणि 5 लाख दिले, त्यांच्या मनात नसेल ना तर 5 लाख दिले, रागवले असतील तर 5 लाखात पण घर नाही चालवणार. एवढी तुमच्यामध्ये ताकद आहे. आणि आपण घराघरात पोहोचून जाऊन किचनमध्ये उभे राहू शकतो की बाई काय केलं आज जेवायला, बघू आज कुठली भाजी, एवढी तुमच्या ताकद आहे. तर शेवटचे जे 4 दिवस आहेत, 26 तारखेला आपल्याला आपला सिम्बॉल मिळणार आहे. आपला क्रमांक कुठला आहे, 1 2 3 4, तुमच्या उमेदवाराचा कुठला क्रमांक आहे, काय आहे, ते आपल्याला 26 तारखेला मिळणार आहे. तर खरी मेहनत आपल्याला 26 तारीख ही ते 30 तारखेपर्यंत करायची आहे. घरोघरी जाऊन आपल्याला शिकवायचंय लोकांना, वोटर्सना, की कसं मतदान करायचंय. तर महिलांच्या खांद्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे. जे काही रुसवे फुगवे असतील ते आपल्या घरातली भांडणं आपल्या घरात ठेवा, आपल्या शिवसेनेसाठी मैदानात उतरा. ही आपली खरी प्रतिष्ठेची लढाई आहे. काही करून वीणाताई वामन म्हात्रे यांना आपल्याला नगराध्यक्ष बनवायचंच आहे. ही आपली वेळ आहे, हा आपला हक्क आहे. एक मंत्री राष्ट्रवादीचे झालेले, आमदार आपल्याकडे बीजेपीचे आहे. शिवसेनेचा नगराध्यक्ष हा आपला शिवसेनेचाच हवा आहे. म्हणजे असं मी काय पुरुषांना डिमोरलाइज करत नाहीये. तुम्ही ग्राउंड सांभाळा. आमच्या महिला घरोघरी जाऊन एवढे मतदान काढतील ना, मी तुम्हाला शब्द देते का या महिलांमुळेच बदलापूरची महिला नगराध्यक्ष बसेल. झाली केवायसी, टाळ्या ऐका. चला, मला 2च मिनिटं बोलायला सांगितली होती, मग मी कुठल्याही प्रकारचं भाषण द्यायला नाही आली. फक्त तुम्हाला जे इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती सांगितली तुम्हाला.
<laughs> बोला ताई, अजून 1 मिनिट तुम्हाला वाढवलंय. बोला बोला.
धन्यवाद, धन्यवाद विवेक दादा, धन्यवाद. बरं, कोविडचा विषय खूप गाजतोय, कारण त्यांच्याकडे मुद्देच नाहीये. कोविडमध्ये कोण दिसलं तर फक्त शिवसैनिक दिसत होते. ओ, कोविडमध्ये तुम्ही आमदार खासदार असताना अँब्युलन्स नाही आणू शकले. माझे वडील, मी तुम्हाला सांगते, कोविडमध्ये जेव्हा पेशंट पहिला पॉझिटिव्ह पेशंट निघाला तेव्हा बदलापूरमध्ये फक्त एकच अँब्युलन्स होती. आम्ही, माझे वडील स्वतः स्कूटीवरती इथे कोविडमध्ये स्कूटी पेशंटला मागे बसवायचे, कारण कोणी पेशंटला हॉस्पिटलाइज करायला पण तयार नव्हतं. माझे वडील स्वतः स्कूटरवरती घेऊन पेशंट ऍडमिट केलेले मला आठवत आहे. कोविडमध्ये राशन असो, जेवण असो, रेमडेसिवीर इंजेक्शन असो किंवा बेड उपलब्ध करून देणं असो, या सगळ्यासाठी फक्त शिवसेना आणि शिवसैनिक उभे होते. आणि त्यांच्या शिवसैनिक उभे होते, त्यांच्या खंबीरपणे पाठीशी उभे होते ते आमचे एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आमच्या शहराचे शहर प्रमुख, कुटुंब प्रमुख वामनदादा म्हात्रे. वामनदादा म्हात्रे आमच्या पाठीशी उभे होते म्हणून आम्ही एकदम निर्धास्त होतो की आम्हाला माहिती होतं आमच्या विभागात किती पण पेशंट असो किंवा काही असो, आम्हाला बेड मिळणार आहे. पेशंट आमचा किती पण सिरियस झालो, इंजेक्शनची गरज असो किंवा काही असो, इंजेक्शन वामनदादाकडे अवेलेबल होते. असं कुठलाही कधीही माझ्या वडिलांनी किंवा मी किंवा कोणी माझा आमच्या प्रभागातील कुठल्याही लोकांनी वामनदादांना फोन केला तर आम्हाला कधीच नाही असं उत्तर ऐकू आलं नाही. प्रत्येक वेळेस जर अवेलेबल नसेल तर अवेलेबल करून देतो हे ऐकायला आलेलं आहे. मी एक भरतदादा आहे की इथे? भरतदादा नवगिरे नाहीये, खाली आहे का? आणि गणेश राणे आहेत का? मी एक कोविड मधला फक्त म्हणजे वामनदादांची आपल्याला किती भक्कम साथ आहे ना, हे फक्त एक छोटं उदाहरण तुम्हाला, छोटं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, फक्त एक उदाहरण देते. यावरूनच तुम्ही समजा की बदलापूरकरांसाठी कोण कोविडमध्ये उभं होतं ना, हे तुम्ही या एक्झाम्पलवरनं तुम्ही स्वतः निरीक्षण करा. गणेश आपल्या ह्याच कोविड ह्याच हॉल होता कोविडसाठी आणि ऑक्सिजन संपलं होतं. जवळजवळ 30 ते 35 पेशंट ICU मध्ये होते, ऑक्सिजनवरती होते आणि बाकी बायपॅप वगैरे वगैरे होते आणि ऑक्सिजन संपलं होतं. ऑक्सिजन संपलं होतं, फक्त केवळ काहीतरी 4 का 5 तासाचं ऑक्सिजन अवेलेबल होतं आणि आपल्याकडे ऑक्सिजनचे ट्रक्स अवेलेबल नव्हते, आपल्यासाठी अलॉट पण केले नव्हते. तेव्हा वामनदादांनी गणेश राणे आणि भरत नवगिरेच्या खांद्यावरती जबाबदारी दिली. ते दोघं रात्रीच्या 2-2:30 वाजता इकडनं गाडी काढली. असं बोल कन्फ्युज करते. रात्री 2:30 वाजता गाडी काढली आणि इकडून वाशीला गेले. अक्षरशः त्यांनी ऑक्सिजन सिलेंडरचे 2 ट्रक हायजॅक केले. जे तुम्ही धर्मवीर आनंद दिघे चित्रपट बघितलाय का? 2 धर्मवीर 2 चित्रपट कोणी कोणी बघितलाय?
त्याच्यातला जो ऑक्सिजनचा सीन आहे तो आपल्या बदलापूरमधला आहे आणि त्याची केस भरत नवगिरे व गणेश राणे यांच्यावरती होणार होती, पण तेव्हा सुद्धा वामनदादा म्हात्रे खंबीरपणे कंटिन्यू 3 दिवस त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि एक पण केस त्यांच्या दोघांवरती होऊ दिली नाही. आणि 2 तासात त्या दोघांनी ऑक्सिजन सिलेंडरचे 2 ट्रक इथे बदलापूरमध्ये आणले आणि त्याच्यामुळे आपल्या या कोविड सेंटरमधल्या 300 पेशंटचे प्राण वाचले. अक्षरशः 300 पेशंटचे प्राण.